बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. अयोध्येत जोपर्यंत श्रीरामांचं मंदिर उभं राहत नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही असा निश्चय केलेले शियेतील RSSचे कार्यकर्ते कारसेवक निवास भाऊसो पाटील यांचं स्वप्न पूर्ण होत आहे. त्यामुळे शिये ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना चप्पल प्रदान करण्यात येणार आहे. करवीर तालुक्यातील शिये इथले निवास भाऊसो पाटील हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करत होते. 6 डिसेंबर 1992 रोजी प्रत्यक्ष कारसेवक म्हणून ते अयोध्येत उपस्थित होते. त्यांच्याबरोबर शिये गावातील 13 जण कारसेवक म्हणून अयोध्येला गेले होते. त्यामध्ये विलास बुवा, शिवाजी बुवा, पांडुरंग पाटील, बाबासाहेब चौगुले, विजय चौगुले, नारायण जाधव यांचा समावेश होता. त्यावेळी निवास पाटील यांनी अयोध्येत जोवर श्रीराम मंदिर उभं राहत नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही असा पण केला होता. गेली 32 वर्ष निवास पाटील अनवाणी पायानं फिरत आहेत. दररोज गावातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची स्वच्छता करणं, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेच्या माध्यमातून गडकोट मोहीम आखणं, पारायण सोहळ्यात सहभागी होणं अशा अनेक कामात त्यांचा नेहमी सहभाग असतो. तब्बल 32 वर्षांनंतर अयोध्येत भव्य दिव्य राम मंदिराची उभारणी झाल्यानंतर शिये ग्रामस्थांच्या वतीनं गावामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्यातून निवास पाटील यांना चप्पल प्रदान करण्याचा कार्यक्रम होणार आहे. निवास पाटील हे व्यवसायानं रिक्षा चालक असून त्यांची घरची परिस्थिती बेताची आहे. B News साठी शियेहून अनिल उपाध्ये.